हाय बहीण भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? मी पण मस्त आहे. आणि खूप पाऊस चालू आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का? नक्की सांगा मला कमेंट करून. आमच्या इकडं तर पार असा कंटाळा आणला आहे त्या पावसाने. आणि मी आत्ता उठली आणि चहा वगैरे पिला आणि आता कामाला जायचं आहे. तर का विचार चालला आहे माझा, आता कामाला जाऊ का अगोदर घरचा स्वयंपाक बनवू? तर मला थोडीशी मदत हवी आहे तुमची. तर प्लीज मला मदत करा. मदत याच्यासाठी करायची आहे की तुम्ही सांगा मला, म्हणजे पहिले कामाला जाऊ का पहिले घरचा स्वयंपाक करू? कारण खूप पाऊस येते आणि म्हणजे आता तरी गेली तर पावसाचं काय नाही वाटणार, पण तिकडून यायच्या वेळेस पार मला 7 वाजून जातात कामावून येईपर्यंत. तर मग अगोदर काम करून येऊ का घरचा स्वयंपाक करू? नक्की सांगा मला कमेंट करून. बघा किती पाऊस चालू झाला. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण खूप पाऊस चालू झालेला आहे. हवा जावं का नाही काही समजतच नाही. कामाला सुट्टी पण नाही देता येत ना, कारण माझे स्वयंपाकाचे काम आहे. आणि असा एवढा जर पाऊस असला तर हॉटेलमध्ये पण कदाचित सुट्टी देतात ते लोक, नाहीत बनवत लवकर, कंटाळा करतात. तर आणि त्या मुलांना घरी पण काही बनवता येत नाही आहे, खिचडी पण साधी बनवता येत नाही. तर नक्की सांगा मला कमेंट करून आणि नक्की माझी मदत करा. काय करू मी ते नेमकं. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा किती पाऊस चालू आहे. काल पण असाच चालू होता. काल तर याच्या अगोदर चालू झाला होता आणि आज थोडा लेट, लवकरच चालू झाला. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की माझी मदत करा.